जो आम्ही जळगाव शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये हा प्रबोधन सप्ताह जसा राबवला तसं पूर्ण महाराष्ट्रभर प्रबोधन सप्ताह हा बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्त झाला पाहिजे, मी अशी त्यांना विनंती करतो समितीच्या मार्फत. आणि या जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
जिल्हाधिकारी महोदयांना विनंती आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने त्यांनी तमाम जळगाव जिल्हा आणि जळगाव वासियांना हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी प्रदान कराव्यात.
आज जळगावच्या सर्व नागरिकांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या दिवस जळगावच्या सर्व नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आदर्श, त्यांच्या विचाराबद्दल विचार करावा आणि आपले जीवन त्यांच्या विचारच्या माध्यमातून आपण कसं जगता येतो त्याच्याबद्दल आपण सर्व लोकांनी विचार करावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 3 मूल मंत्र दिला होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. माझी सर्व लोकांना ही विनंती आहे की आपण कुठल्याही क्षेत्रात काम करत असेल, आपले जीवनचे कुठल्याही स्टेजवर असेल, आपण या 3 मूल मंत्राला घेऊन आपण सगळेजण आपले जीवनमध्ये काम करावं. आपण दुसरी गोष्टी मी आपल्या सर्वांना या गोष्टीबद्दल सांगायला इच्छुक आहे, त्यांच्या आदर्शाचा विचार करताना आपण आपलं आत्मनिरीक्षण पण करावा की आपल्या माध्यमातून म्हणजे ज्या त्यांचे आदर्श होते त्याच्यामध्ये आपण कुठे ना कुठे कमी पडतोय का, आणि यदि आपण कमी पडत असेल तर त्याच्या सुधारणा करण्याचा पण आपण प्रयत्न करावा. परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. तमाम नागरिकांना आपण या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. राजू मामा, आमदार जळगाव शहर, यांनाही विनंती आहे की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
महामानव भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आज आपल्या या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भंतीजी, आदरणीय कलेक्टर साहेब, आदरणीय आयुक्त साहेब, आदरणीय उपायुक्त, सर्व महापालिकेचे कर्मचारी, आदरणीय मुकुंद भाऊ, आदरणीय प्रतिभाताई, आपल्या समितीचे अध्यक्ष आशिष भाऊ, सुशील भाऊ अडकमोल, भारतीताई, आदरणीय सतीश भाऊ गायकवाड, अनिल भाऊ, आदरणीय राजूभाऊ झालटे, आदरणीय सचिन भाऊ धांडे, दिलीपजी आहिरे, बिराडे दादा, सोनवणे साहेब, सर्व सन्मान्य व्यासपीठ घेतलं ना अनिल भाऊ अडकमोल, समोर बसलेले सर्व आम्ही भारतीय नागरिक, माता बंधू भगिनी मित्रांनो, मला वाटतं आज 134व्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. व आपण खरं असं म्हटलं जातं की बाबासाहेब सर्वांच्या मनामध्ये आहेच, याच्यात काही शंका नाही, पण बाबासाहेब आमच्या डोक्यामध्ये राहिले पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं आपण ते बाबासाहेबांना आपल्या डोक्यामध्ये ठेवून आपण जास्तीत जास्त प्रचार प्रसार कसा करता येईल, प्रत्येक घरापर्यंत ते विचार कसे पोहोचतील, हे आपण मला वाटतं आपण प्रयत्न करूया. मित्रांनो, तुम्ही किती अंतर चाललं हे महत्त्वाचं नाही, तुम्ही कोणत्या दिशेने जाता हे महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं तो विचार घेऊन आपण आज लहान्या मुलीने जे भाषण केलं इंग्लिशमध्ये, खरं त्यावेळेचा किस्सा सांगतो मुकुंद भाऊ ताई, की ज्या वेळेला बाबासाहेब शाळेमध्ये होते त्यावेळेला एका शिक्षकाने प्रश्न विचारला की अशी कोणती गोष्ट आहे की तुम्हाला दिसते पण हात लावू शकत नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांनी कोणी सूर्य म्हटलं, कोणी चंद्र म्हटलं, कोणी तारे म्हटलं, कोणी हवा म्हटलं, पण मला वाटतं बाबासाहेबांनी विचारलं त्यावेळेला बाबासाहेब म्हटले की तो पाण्याचा माठ दिसतो पण तो मी त्याला हात लावू शकत नाही. म्हणजे शालेय जीवनापासून संघर्ष हा बाबासाहेबांनी ठेवला आणि त्या संघर्षाचं मला वाटतं जे आज तुम्ही आम्ही इथे बसलोय म्हणून मला वाटतं याचा लाभ झालेला आहे. मी त्याच्यातला एक लाभार्थी आहे. म्हणजे ज्या वेळेला संविधान मांडलं गेलं त्यावेळेला कलेक्टर साहेब त्यावेळेला संविधान मांडून बाबासाहेब बाहेर येत असताना एक काँग्रेसच्या पुढाऱ्याने असं म्हटलं ताई की भीमरावजी बहुत खुश नजर आ रहे हो तुम. त्यावेळेला बाबासाहेबांनी जे उत्तर दिलं की आतापर्यंत राजाच्या घरी राजा जन्माला यायचा, आता मतदार पेटीमधून राजा जन्माला येईल. आणि मला वाटतं हे संविधानाचं की सर्वसामान्य माणूस आमदार होऊ शकतो, लोकप्रतिनिधी होऊ शकतो, नगरसेवक असेल, आमदार असेल, खासदार असेल, हे बाबासाहेबांच्या संविधानामुळे होऊ शकतं. त्याच्यामुळे हे विचार आपल्याला दिलेले आहेत.
आणि सर्व मान्यवर मुकुंद भाऊ सपकाळ, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जिल्हाधिकारी महोदय आयुष प्रसादजी यांच्या स्वागतासाठी मी आशिष सपकाळे यांना विनंती करेन. माननीय SP महोदय डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या स्वागतासाठी मी सतीश भाऊ गायकवाड यांना विनंती करतो. आयुक्त महोदय माननीय ज्ञानेश्वर ढेरे साहेब यांच्या स्वागतासाठी मी भारती रंधे यांना विनंती करेन. गुलाबराव भाऊ पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला संबोधित करावं.
बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसादजी, प्रतिभाताई, मुकुंद भाऊ, आपले SP साहेब, बनते बाबा, आयुक्त साहेब, विष्णू भाऊ, ललित भाऊ, जालटे साहेब, सगळे व्यासपीठावरील आणि व्यासपीठाच्या समोर बसलेले सगळे माझे बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी आपल्या सगळ्यांना खूप खूप या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. लाखो कुळ उद्धार झाली भीमराया तुझ्या जन्मामुळे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की आज जे गुलाबराव पाटील माईकवर बोलतोय ती बाबासाहेबांचीच पुण्याई आहे की ज्यांच्या आशीर्वादामुळे माझ्यासारखा सर्वसाधारण माणूस या राज्यामध्ये मंत्री होऊ शकला. बाबासाहेबांनी काम करत असताना सगळ्या समाजांकरता काम केलं आणि ते करत असताना हिंदू कडवड असेल किंवा दलित शोषित पीडित लोक वर्ग असेल यांच्याकरता घटना लिहित असताना सगळ्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न केला. पण आपण सध्या बघतोय की एकच गदारोळ या देशामध्ये सगळ्यांना ऐकायला मिळतो की घटना बदलली जाणार आहे, घटना बदलली जाणार आहे. पण जोपर्यंत सूर्य चंद्र तारे आहेत तोपर्यंत कोणा माईच्या लालची हिंमत नाही की तो आपली घटना बदलवू शकतो. जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना या देशामध्ये अंमलात आहे ती राहणार. त्यामुळे निश्चितपणाने आपण सगळ्या जणांनी आज एकच शपथ घेतली पाहिजे की 14 एप्रिल फक्त हा एकच दिवस न मनवता बाबासाहेबांनी जे आपल्याला सांगितलं आहे की पुस्तक हे मस्तकात गेल्याशिवाय माणूस गुरगुरत नाही, त्याचप्रमाणे त्यांच्या पावलावर पाहून विचाराच्या पावलावर जर आपण चाललात तर मला तरी असं वाटतं की जे मुलं आपली शिक्षित झाली पाहिजे, मुली शिक्षित झाल्या पाहिजे, ते त्यांचं स्वप्न होतं. ते स्वप्न साकार करण्यासाठी शासनाचे जरी विविध योजना असल्या तरी समाजातील जे आपण घटक आहोत, जे आज आपल्याला वेगळ्या वेगळ्या मार्गाने मदत करण्याची मानसिकता ठेवतात, त्यांच्या माध्यमातून आपण सगळ्यांना या ठिकाणी मदत केली पाहिजे. आज बाबासाहेबांच्या या विचारामुळे आपण सगळेजण बघतोय की प्रत्येकाला बाबासाहेबांच्या विचारामुळे काम करावं लागतंय. याचं कारण बाबासाहेबांनी काही स्पेसिफिक एका माणसाकरता हे काम केलं नाही. हिंदू कोड जर कोणी लिहिला तर तो बाबासाहेबांनी लिहिला, नाही तर आज हिंदूंची काय परिस्थिती राहिली असं जर म्हणायला गेलं तर आपल्याला वेगळं वाटेल. पण त्यांनी हा काय विचार केलेला नाही आहे, त्यांनी सगळ्या समावेशक लोकांचा विचार केलेला आहे. फक्त एकच विनंती असते, समाजामध्ये मागच्या काळामध्ये काही लोकांनी अन्याय केला ही वास्तविकता आहे, पण आताच्या जमान्यामध्ये ती परिस्थिती राहिलेली नाही ताई. त्यामुळे समाजाची जर सगळ्यांमध्ये एकत्रितता राहायची असेल तर मागचा काळ आणि ह्या काळामध्ये फार फरक आहे. आज मी आणि आमचा मुकुंदराव आम्ही एकाच ताटामध्ये जेवतो, एकाच लग्नामध्ये राहतो, एकाच मौतीमध्ये राहतो, एकाच शेंडीमध्ये राहतो. त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे की देश आणि गाव आणि परिसर जर शांत ठेवायचा असेल तर आपल्या सगळ्या घटकांनी सुद्धा या ठिकाणी आपल्या माध्यमातून विकासाच्या कल्पनेकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आज काल परवाकडे आम्ही आता बघतोय की भीम जयंती साजरी करत असताना मला तरी अनुभव आहे की मी जवळपास 15, 20, 25 वर्षापासून आमदार आहे. अशी एकही भीम जयंती नाही की मी सकाळी 8 वाजेपासून तर 12 वाजेपर्यंत जात नाही. मतदानाच्या वेळेस काय होतं मला माहीत नाही, पण मतदानाच्या वेळेस ताई तुम्ही कितीही प्रयत्न करा, काँग्रेसवाले राष्ट्रवादीवाले, पण भीम जयंतीवाले सगळे माझ्याबरोबर असतात. याचं कारण असं आहे की आपल्या मनामध्ये जे वाचल्यावरच आपल्या डोक्यात जर आलं असेल तर त्या पद्धतीनं आपण जर वागत असू, मी म्हणजे बडाई मारत नाही, पण 55 भीम कार्यालय म्हणजे ज्याला आपण बुद्धविहार म्हणतो, बांधणारा पहिला एकमेव आमदार असेल मी जळगाव जिल्ह्यामध्ये. आणि नुसतं बांधत नाही तर तिथे आम्ही आमच्या पद्धतीनं मूर्त्या, कॉम्प्युटर, मुलांना शिकण्याकरता जे काय तिथे मदत लागते ती ते करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. हे आज इथे बोलण्याची गरज नाही आहे, पण सांगायचा अर्थ असा आहे की आपण जसे वागाल तशी लोक वागतात, आपण जसं लोकांशी बर्ताव कराल तसे लोक आपल्याशी बर्ताव करतात. बाबासाहेबांनी आपल्याकरता जो मार्ग दिलेला आहे, समतेचा मार्ग दिला आहे, त्या मार्गाने आपण सगळेजण चालूया. भरपूर कार्यक्रम असल्यामुळे आपण भरपूर जणांना अजून ऐकायचं आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांना खूप खूप 134व्या बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.